लाडकी बहीण योजनेसाठी eKYC संदर्भात ज्या महिला भगिनींना अडचणी येत आहेत, त्या अनुषंगानं जेणेकरून कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहू नये म्हणून तळोदा शहरातील जनतेसाठी शिवसेनेतर्फे 50 फ्री wifi किटचं शिवसेना संपर्क कार्यालय तळोदा येथून लोकार्पण करण्यात आलंय. यावेळी तालुका प्रमुख अनुप भैया उदासी, माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, नंदुरबार लोकसभा उपाध्यक्ष संदीप भैया परदेसी, विकासगीर गोसावी, सूरज माळी, कपिल कर्णकार, शाहिद पठाण, राहुल पाडवी, गणेश राणे, दिनेश ब्राह्मणे, दीपक गोसावी, कल्पेश चव्हाण, विक्की पाडवी, सोनू आहिरे, सुयोग टवाळे, कृष्णा पाडवी, अमृत पाडवी, अजय पाडवी, मयूर पाटील, राज जाधव, गोपाळ परदेशी, पवन भोई आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ज्या महिलांना लाडकी बहिणीचे पैसे भेटत असतील, त्यांना या येत्या 2 महिन्यामध्ये KYC करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी या 2 महिन्यामध्ये KYC केली नाही, तर त्यांच्या लाडकी बहिणीचे पैसे हे बंद होणार आहेत. तरी तळोद्या शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा रेंजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे तळोदा शिवसेनामार्फत तळोद्या शहराच्या विविध भागामध्ये महिलांना, लाडक्या बहिणींना KYC करणं सुलभ जावं यासाठी तळोद्या शिवसेनेमार्फत 50 वायफायचं आज आम्ही लोकार्पण करत आहोत. आणि ज्यांना असं वाटत असेल, ज्या कोणी व्यक्तींना असं वाटत असेल की त्यांच्या एरियामध्ये त्यांना KYC करताना काही प्रॉब्लेम येत असेल आणि रेंजचा काही प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि त्यांना शिवसेनेमार्फत मोफत वायफायची सुविधाही पुरवली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.